आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर तालुक्यातील जांबूत गावचे सुपुत्र आणि उद्योजक बनशी शेठ लहानू पारधी यांची कन्या तेजस्विनी आणि रामदास ढेरंगे यांचे चिरंजीव दीपक यांचा शाही लग्न सोहळा संगमनेर येथील विघ्नहर्ता लॉन्स या ठिकाणी 26 मार्चला दुपारी 1 वाजता पार पडणार आहे. या विवाह सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक आणि इतर सर्व क्षेत्रातील मंडळींची उपस्थिती असणार आहे. तरी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं या लग्न सोहळ्यास हजर राहावं अशी विनंती उद्योजक बनशी शेठ पारधी यांनी केली आहे.
मंगळवार दिनांक 26 मार्च 2024 रोजी 1 वाजता विघ्नहर्ता लॉन्स संगमनेर येथे माझी कन्या सौका हिचा विवाह ढेरंगे पाटील खंडरावाडी यांचे चिरंजीव दीपक रामदास ढेरंगे यांचे संपन्न होणार आहे. तरी या प्रसंगी माझे गुरुवर्य श्री वेणुगोपाळ साहेब उद्योजक नाशिक व राज्यातील विविध राजकीय मान्यवर आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या विवाह सोहळ्यास उपस्थित राहून मुला मुलीला आशीर्वाद द्यावे ही विनंती.
Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.